नमस्कार विद्यार्थी मित्र हो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्र हो, आजचा व्हिडिओ हा सर्व अभियोग्यताधारकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण शिक्षक भरतीबद्दल अतिशय महत्त्वाचे अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला मी काल ऑलरेडी सांगितलेलं आहे की तुमची जी काही विथ इंटरव्ह्यूची लिस्ट आहे ती लागलेली आहे, परंतु बऱ्याच विद्यार्थी जे आहेत ते निराश झालेले आहेत. याच्या मागचं प्रमुख कारण आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहोत. तर पहा, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या अशा शंका आहेत की त्यांना Marks चांगले आहेत तरी देखील त्यांना कुठलीही संस्था ही इंटरव्ह्यूसाठी मिळालेली नाहीत आणि काही विद्यार्थ्यांना Marks अतिशय कमी असून देखील त्यांना बऱ्याच संस्था ह्या मिळालेल्या आहेत. काहींना एक दोनच संस्था मिळालेल्या आहेत, काही तर काहींना 10 संस्था मिळाल्या आहेत. तर याच्या मागचं प्रमुख नेमकं कारण काय आहे याचं कंप्लीट अनालिसिस आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत आणि नेमकी कशा पद्धतीने ही भरती प्रोसेस होणार आहे आणि त्याचसोबत जी काही आता लिस्ट लागलेली आहे, जे काही विद्यार्थ्यांना संस्था मिळालेल्या आहेत तर त्यांची पुढची वाटचाल नेमकी कशी असणार आहे, त्यांना इंटरव्ह्यूची नेमकी पुढची जी काही प्रक्रिया आहे ते कशा पद्धतीने करायची आहे. कारण बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी मला मेसेजेस केले की सर आता आमचं यादीमध्ये तर नाव आहे, तर आता नेमकं पुढं काय करायचं आहे, what the next, तर पुढची स्टेप काय असणार आहे, काय नेमकं आम्हाला इंटरव्ह्यूसाठी तयारी करावं लागेल किंवा नेक्स्ट प्रोसिजर कशी असू शकते किंवा आम्हाला नेमकी कोणती पुढची स्टेप उचलायची आहे. तर सर्वप्रथम विद्यार्थी मित्र हो, जर तुम्ही पहिल्यांदाच आपला व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त अभियोग्यताधारकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, कारण शिक्षक भरतीच्या प्रत्येक अपडेट आपण हा तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचत असतो. तर चला तर विद्यार्थी मित्र, सर्वप्रथम ज्या काही आपल्या विद्यार्थी मित्रांनी ज्या काही महत्त्वाच्या डाऊट्स आहेत ते आज आपण क्लिअर करणार आहोत. तर बघा, बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या काही डाऊट्स आहेत की तुम्हाला मी विथ प्रूफ दाखवणार आहे, त्यामुळे लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, महत्त्वाचा सेशन असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांचा असा प्रश्न होता की सर आम्हाला Marks जास्त होते तरी देखील आम्हाला एकही संस्था मिळालेली नाही आहे. आणि काही विद्यार्थी मित्रांचा असा प्रश्न आहे की काही विद्यार्थ्यांना Marks कमी आहेत सर आणि त्यांना यादीमध्ये नाव आहे किंवा त्यांना 8 ते 10 संस्था मिळाल्या आहेत, 2-3 संस्था मिळाल्या आहेत, तर आम्हाला एकही मिळाले नाही. तर याच्या मागचं नेमकं कारण काय आहे की काय प्रॉब्लेम झालेला आहे की याच्याबद्दलचं सविस्तर आपण आज डिटेलिंगमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्र, तुम्हाला मी आता स्क्रीनवरती दाखवते. पहा, जी काही यादी लागलेली होती तर त्याच्या बेसिसवरती आपण तुम्हाला पूर्ण अनालिसिस करून दाखवणार आहेतच. तुम्ही आता स्क्रीनवरती इथे पाहू शकता विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला ते इथं स्क्रीनवरती दिसत आहे बघा. एकच मिनटं, मी स्क्रीन ओपनच करतोय आता. ओके, तर तुम्हाला विथ प्रूफ आपण सगळ्या गोष्टी दाखवणार आहेत. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचा हा जो काही लिस्ट आहे, ही जी काही कट ऑफ आहे तर ते कशाच्या बेसिसवरती लागलेलं आहे ते देखील आपण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रो, सगळ्यात महत्त्वाचं, काही विद्यार्थ्यांना Marks कमी असून देखील त्यांना संस्था मिळण्यामागचं प्रमुख कारण काय असतं बघा. ज्यावेळेस तुम्ही पवित्र पोर्टलवरती तुमच्या ज्या काही प्रेफरन्सेस तुम्ही नोंदवले होते त्यावेळेस तुम्ही जर योग्य प्रेफरन्स नोंदवला नसेल किंवा काही विद्यार्थ्यांनी बघा काय केलेलं आहे, काही ठिकाणी जर लांबचं संस्था असेल, तिथं अनॲडेड असेल किंवा पार्शली ॲडेड असेल, 20% ॲडेड असेल, तर अशा ठिकाणी एकही विद्यार्थ्यांनी पसंतीक्रम हे नोंदवलेले नाही आहेत. हा महत्त्वाचा पॉईंट आहे बघा. तर असे काही संस्था आहेत की जिथं 20% एडेड आहे, म्हणजे 20% अनुदान आहे, तर अशा संस्थेमध्ये एकाही विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी पसंतीक्रम हे दिलेले नाहीत. म्हणजे जवळपास ज्या काही जागा आहेत तिथं शून्य जागा आहेत, म्हणजे कोणीही एकही विद्यार्थी तिथं इंटरव्ह्यूसाठी निवडला गेलेला नाही, कारण एकाही विद्यार्थ्यांनी तिथं प्रेफरन्स हे दिलेले नाहीत. तर काही ठिकाणी बघा, काही दूरच्या संस्था ज्या आहेत अशा दूर संस्थांमध्ये काही कॅन्डिडेट्सनी बऱ्याच एकदम कमी कॅन्डिडेटनी त्या ठिकाणी आपली नावं नोंदवली होती. तर तुम्हाला मी विथ प्रूफ देखील दाखवणार आहे. काही ठिकाणी बघा एकच जागा त्या संस्थेची होती आणि तिथं एकच कॅन्डिडेट त्याने निवडलेला आहे, म्हणजे एकच विद्यार्थ्याचं त्या लिस्टमध्ये नाव आहे. तर याच्यामागचं कारण काय आहे बघा, तर त्या ठिकाणी जो काही एकच विद्यार्थी जाणार आहे त्या एकट्यानेच त्या ठिकाणी प्रेफरन्स हा दिलेला होता, त्यामुळे त्याला तिथला एकच नंबर लागलेला आहे. कारण मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी लांबच्या संस्था ह्या सिलेक्ट केलेल्या नाहीत. आसपासच्या ज्या काही ॲडेड संस्था आहेत आणि अजून एक महत्त्वाचं बघा, जे काही ॲडेड संस्था आहेत, अनुदानित संस्था आहेत, अशा ठिकाणी एका पोस्टसाठी 10 ते 20 जणं तिथं दाखवलेले आहेत. तुम्ही आता स्क्रीनवरती बघच, एकच मिनिट तुम्हाला दाखवतोय बघा. तर सर्वप्रथम तुम्ही इथे बघू शकता, एकच मिनटं, स्क्रीन ओपन होतीच आता. हां, तर बघा, सगळ्यात अगोदर तुम्हाला फर्स्ट पोस्ट हे दाखवतो तुम्हाला, इथं स्क्रीनवरती दिसते तुम्हाला. तर इथे बघा, मॅथमॅटिक्स आणि सायन्स याची जी काही पोस्ट आहे बघा, पार्शली ॲडेड ही संस्था आहे. ओके, तुम्हाला संस्थेचं नाववरती दिसतच आहे. ओके, तर ॲडव्हर्टाईज पोस्ट किती आहे तिथं, एक तिथं म्हणजे एक जागा होती, पण number of candidate eligible for recommendation 0 दाखवलेला आहे, म्हणजे एकही विद्यार्थ्यांनी तिथं पसंतीक्रम हा नोंदवलेला नाही आहे. तर तुम्ही विथ प्रूफ इथं बघू शकता, त्यामुळे तिथं एकही कॅन्डिडेट्स हा अवेलेबल झालेला नाही आहे. आणि अजून एक तुम्ही इथे बघा विद्यार्थी मित्र हो, एक ॲडेड संस्था आहे, तुम्ही इथे दिसतंय, तर तुम्हाला इथं मी दाखवतो पहा, इथे दिसते तुम्हाला लँग्वेज इंग्लिश आहे ॲडेड आणि ॲडव्हर्टाईज पोस्ट 1 आणि number of eligible candidate recommendation 10. Okay, म्हणजे एका जागेसाठी 10 विद्यार्थ्यांना तिथं निवड केलेली आहे, म्हणजे 10 विद्यार्थी तिथं इंटरव्ह्यूसाठी जाणार आहेत. तर याचा अर्थ असा आहे की विद्यार्थी मित्रो, ज्या ठिकाणी ॲडेड संस्था होत्या या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी पसंतीक्रम हे नोंदवलेले होते, त्यामुळे जे काही विद्यार्थ्यांची संख्या आहे ते कमी आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या मेरिटनुसार ही सगळी यादी आलेली आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा प्रश्न होता की सर आम्हाला काही विद्यार्थ्यांना Marks कमी असून देखील त्यांना तिथं मिळालेले आहे, तर तुम्हाला बघा ते देखील तुम्हाला इथं दाखवतोय. काही विद्यार्थ्यांना Marks कमी आहेत पण त्या ठिकाणी इथे तुम्हाला दिसते बघा, mathematics science teaching method medium Marathi आहे, ॲडेड संस्था आहे आणि ॲडव्हर्टाईज पोस्ट एकच आहे आणि तिथं तुम्हाला number of candidate eligible 1 दिसत आहे. तर तिथं टेट स्कोअर त्याचा 80चा आहे आणि एकच विद्यार्थी ते सिलेक्ट केलेला आहे. म्हणजे याचाच अर्थ की या ठिकाणी बाकीच्या विद्यार्थ्यांनी हे प्रेफरन्सेस दिले नव्हते. ओके, त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी संस्था निवडलेल्या होत्या त्या विद्यार्थ्यांना 100% त्यांना त्यांच्या पद्धतीनं जे काही प्रेफरन्सेस आहेत ते मिळालेले आहेत, त्या संस्था मिळालेल्या आहेत आणि इंटरव्ह्यूसाठी ते एलिजिबल झालेले आहेत. तर याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना निराश होण्यामागचं प्रमुख कारण तेच आहे, कारण मी तुम्हाला यापूर्वी देखील सांगितलं होतं की ज्यावेळेस प्रेफरन्स फॉर्म भरायचे होते त्यावेळेस देखील मी तुम्हाला सांगितलं होतं की अगदी व्यवस्थितरित्या फॉर्म भरा, कारण जर तुमचा स्कोअर कमी असेल तर 100% तुम्ही लांबच्या संस्था निवडा, कारण अशा ठिकाणी जे चांगले स्कोअर विद्यार्थी आहेत ते तिथं जात नाहीत. तर तशा ठिकाणी जर तुम्ही प्रेफरन्सेस दिले असते तर नक्कीच तुम्हाला आज निराशा तुम्ही झाला नसता, 100% तुम्हाला त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला बोलवलं गेलं असतं. तर अशा बऱ्याच संस्था आता सध्याला खाली आहेत ज्या लांबच्या आहेत आणि जिथं एकही कॅन्डिडेट्स गेलेले नाही आहेत. आणि तर काही ठिकाणी नॉन ग्रँडमध्ये तर तिथं देखील बरेच विद्यार्थी हे एकही गेलेले नाहीत विद्यार्थी मित्र. तर हे याच्यामागचं प्रमुख कारण आहे. तर याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं प्रॉब्लेम नाही किंवा टेक्निकल इश्यू नाही आहे. तर तुमचं जे काही मेरिट आहे तर ॲज पर SOPनुसारच त्यांनी हे पूर्ण लिस्ट बनवलेली आहे. ओके, जरी तुमच्या काही अजूनही याच्या हे सोडून काही बाकीच्या तक्रारी असतील तर तुम्ही नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये कळवू शकता. आपण नक्कीच त्याच्यावरती विचार करू आणि त्यानंतर त्या गोष्टीचं अनालिसिस आपण नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांना जो काही प्रॉब्लेम होता आणि काही विद्यार्थ्यांना Marks जास्त होते, पण त्यांनी काय केलेले पहा, अशा विद्यार्थ्यांनी अशा संस्था निवडलेल्या आहेत ॲडेड, आणि त्या ठिकाणी ॲडेड ठिकाणी तुम्हाला माहीत आहे जे काही जवळच्या संस्था असतील तुमच्या आसपासच्या तिथं 100% जे काय विद्यार्थ्यांचा स्कोअर चांगला आहे असेच विद्यार्थी तिथं इंटरव्ह्यूसाठी जाणार, तेवढेच विद्यार्थ्यांनी तिथं फॉर्म भरलेले असतात, म्हणजे प्रेफरन्सेस दिले होते. तर 100% ज्यांचा स्कोअर जास्त आहे त्यांनाच पहिले 10 विद्यार्थ्यांनी त्या संधी तिथं मिळालेली आहे आणि काही विद्यार्थ्यांना 110 120 असे Marks असून देखील संधी न मिळण्यामागचं ते प्रमुख कारण आहे, कारण त्यांनी अतिशय जवळच्या संस्था आणि काही सिलेक्टेड संस्था निवडलेल्या आहेत. तर तुम्ही थोडेसे लांबच्या संस्था दिल्या असतात, जर स्कोअर कमी असतात तर 100% तुम्हाला तिथं संधीही मिळाली असती. तर हा झाला तुमचा जो काही प्रॉब्लेम होता. आता त्यानंतर बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपल्याला जो काही प्रश्न केला होता की सर आता आम्हाला संस्था तर मिळालेल्या आहेत, काही विद्यार्थ्यांना 10 संस्था मिळाल्या आहेत, त्यांनी मला मेसेजेस देखील केले, तर आता नेमकं पुढची स्टेप काय असणार आहे, पुढं नेमकं आम्हाला काय करायचं आहे. ओके, तर विद्यार्थी मित्र पहा, तुम्हाला ऑलरेडी मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला आहे त्यांनी ज्या ज्या संस्था तुम्हाला मिळालेल्या आहेत, काही विद्यार्थ्यांना 2 संस्था मिळाल्या असतील, काहींना 10 मिळाल्या असतील, त्या ठिकाणी तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचं आहे आणि त्या संस्थेची संपूर्ण माहिती जो काही आहे ती तुम्हाला काढायचं आहे, तिथला कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यानुसार तुम्हाला तुमचं इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला जी काही पुढची तयारी आहे ती करायची आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचं आहे. तेथील कॉन्टॅक्ट नंबर घेऊन जे काही तिथले हेड असतील त्यांच्याशी तुम्हाला संपर्क साधायचा आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला इंटरव्ह्यू ही फेस करायची आहे. आता त्यानंतरचा राहिला प्रश्न की आता इंटरव्ह्यूसाठी आम्हाला नेमकं काय काय गोष्टी कराव्या लागणार आहेत किंवा इंटरव्ह्यूची आम्हाला नेमकी काय तयारी करायला लागणार आहे. तर तुम्हाला मी याच्या पूर्वी देखील एक व्हिडिओ बनवला होता की इंटरव्ह्यू ही जी आहे तुमची विद्यार्थी मित्र 30 मार्काची असणार आहे. तर याच्यामध्ये अध्यापन कौशल्य म्हणजेच डेमो हा तुमचा 15 मार्काचा असतो आणि जे काही बाकीचे टेक्निकल राऊंड असतात त्याचे 15 मार्क्स, म्हणजे टोटल 30 मार्काची ही तुमची इंटरव्ह्यू असणार आहे. आणि या 30 मार्क प्लस तुमचा टेटचा स्कोर या बेसिसवरती तुम्हाला तिथं सिलेक्शन होणार आहे. आणि काही संस्थेवरती तर अतिशय कमी कॅन्डिडेट्सच तिथे सिलेक्ट झालेले आहेत, म्हणजे एका तिथं 2 जागा असतील तर 3-4 कॅन्डिडेट एवढेच तिथं दिलेले आहेत, म्हणजे तिथं जास्त विद्यार्थ्यांनी हे प्रेफरन्सेस दिलेले नाहीत. तर 100% तशा विद्यार्थ्यांचं काम तर तिथं होणारच आहे. आणि यापूर्वी देखील तुम्हाला मी सांगितलं होतं की ही जी काही पुढची भरती प्रोसेस आहे ती ॲज पर SOP होणार आहे. SOP म्हणजेच स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर. यामध्ये कुठल्याही पद्धतीचं फ्रॉडबाजी होणार नाही आहे. पूर्णपणे ज्या काही मेरिट आहे त्या बेसिसवरतीच पुढचं सिलेक्शन होणार आहे. तर त्यामुळे तुम्ही जास्त टेन्शन न घेता, जास्त पॅनिक न होता बी पॉझिटिव्ह राहा आणि व्यवस्थितरित्या डेमोची तयारी करा. तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलं आहे की डेमो कशा पद्धतीने तुम्हाला बनवायचा आहे, कोणकोणते टॉपिक तुम्हाला कशा पद्धतीने निवडायचं आहे, त्यानंतर तुम्हाला प्रेझेंटेशन कसं द्यायचं आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेलिंग मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये केलेला आहे. पाहिजे तर अजून एक व्हिडिओ मी याच्यावरती तुमच्यासाठी सेपरेट बनवून घेणार आहे. तर लवकरातच तुम्हाला तो व्हिडिओ मिळेलच की नेमकी इंटरव्ह्यूची प्रोसेस पूर्णपणे कशी असू शकते आणि तुम्हाला वेगवेगळ्या फेजमधनं त्या राऊंड जे काय असतील, टेक्निकल राऊंड्स असतील, जे काही डेमो सेशन असेल, त्यानंतर जे काही तुमचा सब्जेक्ट राऊंड असेल, तर त्यावेळी तुम्हाला कशा पद्धतीनं तुम्हाला आन्सरिंग करायचं आहे आणि ते वेगवेगळे फेजेस तुम्हाला कसे क्रॅक करायचे आहेत आणि इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला सिलेक्शन करून घ्यायचं आहे आणि 30 पैकी 30 मार्क्स तुम्हाला कशा पद्धतीने मिळवता येतील याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ आपण संध्याकाळी तुमच्यासाठी नक्कीच बनवणार आहे. तर जवळपास संध्याकाळी 7पर्यंत आपण हा व्हिडिओ तुम्हाला पब्लिश करू किंवा उद्यापर्यंत तुम्हाला व्हिडिओ नक्कीच मिळून जाणार आहे. तर विद्यार्थी मित्र हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला अजूनही काही शंका असतील तर नक्कीच कमेंटमध्ये मला कळवा. आपण नक्कीच त्याच्यावरती विचार करू आणि त्याच्यावरती तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ बनवू आणि जे काही तुमच्या शंका निरसन असेल ते पूर्णपणे आपण करणार आहोत. तर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त अभियोग्यता धारकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण त्यांना देखील शिक्षक भरतीच्या प्रत्येक अपडेट ह्या वेळेत मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्र हो, thank you so much for watching this video.